नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण नारळाला श्रीफळ म्हणतो बघा, आणि हिंदू धर्मामध्ये नारळाला प्रत्येक वेळेस एक वेगळंच महत्त्व असतं. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण काय करतो, नारळाचा वापर अवश्य करतो बघा. तर नारळाचा कलशसुद्धा मांडतो आपण किंवा नारळ फोडलासुद्धा जातो. तसंच सत्काराचा समारंभ असेल, सत्कार समारंभ, तर अशा वेळी आपण अतिथींना नारळ देऊन त्यांचा सत्कार करतो. तर नारळ वरतून जेवढं कडक असतं ना, तेवढा तो आतून गोड असतो. असं हे नारळ धार्मिक काळामध्ये महत्त्वाचं आहे. तसंच नारळाचं काही उपाय करून आपण संकटे दूर करू शकतो. तर हे कसे कसे कोण कसा उपाय करायचा आपण नारळाचा, किंवा कशी आपली संकटं या नारळापासून आपण दूर करायची, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नारळाचा वापर कितीतरी तंत्रमंत्रांमध्ये केला जातो. नारळाचं विविध तोड तोडगे वापरून आपण आपल्या आयुष्याचं निवारण करू शकतो. तर यामध्ये बघा, आपल्याला जर खूप कर्ज झालं असेल ना, आपण कर्ज काही केल्यानं आपलं कर्जच फिटत नसेल, तर अशा वेळी आपण नारळाचा एक उपाय करायचा आहे. या ठिकाणी अतिशय साधा आणि सोपा असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. तर यासाठी काय करायचं आहे बघा, तर एका नारळावर जाईच्या तेलानं सिंदूर मिसळायचा, जाईच्या तेलामध्ये आणि सिंदूर मिसळून त्याचं स्वास्तिक काढायचं आणि लाडू किंवा चणे हे घ्यायचं आणि हनुमानाच्या मंदिरात जायचं. तर हनुमानाच्या मंदिराचा जो उपाय आहे तो तुम्ही शनिवारी करायचा आहे. तर शनिवारी तुम्ही जाईच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्याच्यामध्ये स्वस्तिक काढायचं नारळावरती आणि ते चणे आणि लाडू घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं आणि त्यांच्या पायावर चरणांवर अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर मंत्र म्हणायचा हनुमानाचा. याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो बघा. किंवा शनिवारी सकाळी नित्यकर्म स्नान केलं ना आपलं, त्याच्यानंतर एक नारळ घ्यायचा, सोललेला पूर्ण नारळ घ्यायचा आणि त्या त्या नारळाला काळा धागा आपण बांधायचा, गुंडाळायचा काळा धागा बघा. आणि हा धागा गुंडाळून ना त्याच्यानंतर त्या नारळाची आपण आपल्या देवघराच्या समोर ठेवून पूजा करायची आणि नंतर याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आणि कर्जमुक्तीची प्रार्थना करायची. यामुळं आपल्याला नक्कीच कर्जमुक्ती मिळते. तसंच तुम्ही व्यवसायामध्ये फायदा होण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये जर तुमचं नुकसान होत असेल तर काय करायचं आहे बघा, गुरुवारी सव्वा मीटर पिवळं वस्त्र घ्यायचं आणि याच्यामध्ये एक नारळ ठेवायचा, तसंच सव्वा पाव मिठाई घ्यायची, कोणतीही मिठाई तुम्ही घेऊ शकता, आणि श्रीहरी विष्णू यांच्या मंदिरामध्ये जायचं आणि संकल्प करायचा. यामुळं आपल्या व्यवसायामध्ये नक्कीच फायदा होतो. धनसंचय होण्यासाठी सुद्धा आणि आर्थिक संकट दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा एक वेगळा शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरात एक उपाय करू शकता. तर तो काय, तर लक्ष्मीच्या मंदिरात एक नारळ घेऊन जायचं आणि गुलाबाचं फूल आणि गुलाबाचे सव्वा मीटर लांबीची माळ किंवा सव्वा मीटर लांबीचं कापड आपण घ्यायचं आणि थोडीशी फुलं घेऊन जायचं आपण, त्याचबरोबर पांढरी मिठाई घेऊन जायचं आणि हे सर्व एकत्र आपण लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर देवी आईची कापूर किंवा शुद्ध तुपाने आरती करायची बघा आणि कनकधारा स्तोत्र करायचं. यामुळं आपल्या आर्थिक अडचणी असतात ना ज्या, त्या सहज दूर होतात. तसंच कालसर्प किंवा शनीदोष जर तुम्हाला असेल तर शनी किंवा राहू अथवा केतू संबंधित समस्या जर तुम्हाला असतील ना तर कामामध्ये तुमच्या कळत न कळत खूप अडथळे येत असतात बघा. आणि त्यामुळे तुम्हाला जर <clears throat> काम पूर्ण होत नसेल किंवा भीती दडपण असं वाटत असेल तुम्हाला, तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, तर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी कुठलीही व्यक्ती हा उपाय करू शकते कुटुंबामधील. शनिवारी काय करायचं, एक नारळ घ्यायचा, नारळामध्ये पाणी असावं बघा आणि तो काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आणि शंभर ग्रॅम काळे तीळ आणि शंभर ग्रॅम उडदाची डाळ घ्यायची आणि हे सर्व ज्या व्यक्तीला भीती वाटते किंवा दडपण आहे एखाद्या व्यक्तीच्या वरती, तर तिच्यावरून सात वेळा उतरवायचा आणि तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. अशा प्रकारे हा उपाय तुमच्या कुटुंबामधील कोणतीही व्यक्ती शनिवारी करू शकते. आता हा उपाय तुम्हाला शनिवारी किंवा मंगळवारी करायचा आहे, पण एकाच मंगळवारी किंवा शनिवारी नाही करायचा. जर तुम्ही मंगळवारी करताय तर पाच मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर शनिवारी करताय तर पाच शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालीसा नक्की वाचावी. यामुळे काय होतं बघा, यामुळं तुमच्या मनामध्ये जी काही भीती असेल, दडपण असेल ते तर दूर होतच आणि त्यासोबत तुमचा तुम्हाला जर शनीदोष वगैरे असेल तर त्यापासूनही तुमची सुटका होण्यास मदत होते. म्हणून तुम्ही या काळामध्ये नारळाचा हा उपाय नक्की करा. फक्त एकच गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे प्रत्येक उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भक्ती असायला हवी, विश्वास असायला हवा.
तेव्हाच तो उपायाचा फरक तुम्हाला दिसून येईल. तर यापैकी तुम्हाला कोणती अडचण आहे त्या अडचणीनुसार तुम्हाला उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की करून पाहाल अशी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.